नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आरपीआय आठवले गट जिल्हा अल्पसंख्याक विभाग परभणीच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्यासमोर दिनांक 24 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू आहे. Republican Party of India Athawale गट अल्पसंख्याक विभाग परभणी. परभणी शहरामध्ये मटका कल्याण मुंबई ऑनलाईन मटका किंग राधाकिशन डोंबे, राहणार देशमुख हॉटेलजवळ परभणी, अखिल मनियार, राहणार हल्ली मुक्काम काला बाजार यांना कायमस्वरूपी मोका अंतर्गत किंवा हद्दपार करा याबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण.
परभणी शहरात खुलेआम मटका चालू आहे. कल्याण मुंबई हे नावाचा जे वरी नाव लिहिलेले आहे आम्ही इथं, राधाकिशन डोंबे हे मटका किंग आहे. नेहमी याची तक्रार केलेली आहे आरपीआयच्या वतीने. हे मटका किंग ह्याच्यामुळं लाखो लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. शाळेकरी मुले मटक्याचे नादी लागलेले आहे. यामुळे परभणी शहरात कायमस्वरूपी मटका बंद व्हावं असे आम्ही मुख्यमंत्री साहेबांना असं निवेदन दिलेलं आहे. तरी मेहरबान साहेबांना, पोलीस अधीक्षक साहेबांना यांना गुन्हेगारावर कडक कारवाई करून मोका अंतर्गत अटक करावं अशी विनंती आरपीआयच्या वतीने मी आज उपोषण स्थळ करीत आहे. तरी सर्व पत्रकारांना मी अशीच विनंती करतो की आमची बातमी आपल्या चॅनलवर माध्यमातून करावी. व बालगुन्हेगार वाढत आहे, याच्यावर आळा बसल. व मटक्याचे आहेरी लोक लात हे लावून, लालूच लावून तुम्हाला टिबल देतो म्हणून अशी जनतेची लूट करीत आहे मटका एजंट व मटका माफिया. यामुळे आज 4/1 24/1 पासून आम्ही समोर पोलीस मुख्यालय समोर आमरण उपोषण करीत आहे. याची जरा साहेब विनंती आहे पोलीस अधीक्षकला, जिल्हाधिकारी कार्यालयाला व महाराष्ट्र लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना त्यांचा असा विनंती आहे की परभणी शहरात आळा घाला, गुन्हेगाराला मोका अंतर्गत अटक करा अशी आरपीआयची मागणी आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.